<laughs> जरा साहेबांशी बोला. हा, वाघाचा आवाज आहे. म्हणजे आमचे साहेब सुद्धा वाघ आहेत ना. कधी कधी पक्ष बदलतात ते, पण तरी सुद्धा अजूनही ही वाघ आहेत ते वाघ. हो हो, हा बर ठेवतो.
अहो सर, मालक आहेत का?
मालक हे हे कोण दिसत आहेत? हे मालकच आहेत ना? हा, हो उठा, हो उठा बघा.
एंट्री करा आणि आत जा.
अरे देवा, तुम्हाला किती वेळा सांगितलं, आता तुम्ही वॉचमॅन नाही राहिला, तो आता नेता झालात. लोक तुम्हाला भेटायला आली आहेत.
नेता नेता. नमस्कार.
हा नमस्कार मालक, ते काम होतं,
नमस्कार. काय काम होतं?
सांगा
ते काय कर्जमाफी पाहिजे होती हो.
कर्जमाफी
कर्ज माफ.
म्हणजे किंगफिशर वाया नाही, मग चिरव.
नाही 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 नाही, बघ ना कोण आहे तो समोर.
कर्जमाफी म्हणजे शेतकरी.
<laughs> शाबास, तुम्हाला 10 पैकी 10 गुण.
Yes yes. काय मागण्या आहेत तुझ्या?
जास्त नाही हो, फक्त 5 आहे हो.
5
5,000 ना?
नाही नाही,
मग
नाही.
फक्त 5 आहे हो, 5.
5 काय लाख?
<laughs>
अहो नाही मालक हो, फक्त 5 आहे, 5 हो.
मग अरे काय 5?
अहो 5 कोटी आहे.
साहेब, याच्याकडे तर तुमच्यापेक्षा जास्त कर्ज आहे.
काय घेतलंस एवढं? बैलजोडी घेतलीस, ट्रॅक्टर घेतलंस, काय अजून बी बियाणे घेतलंस, काय घेतलंस काय एवढं?
काय नाही हो, ह्या वर्षी ना पाऊस चांगला पडला आणि शेतमालही चांगला पिकला, तो खराब होऊ नये ना म्हणून 5 कोटी कर्ज घेतलं मी.
हा हा हा. पण अरे तू कर्ज घेतलंस म्हणजे काय गोडाऊन घेतलं असशील,
हा,
नाही
मग काय शेडच घेतलं असशील, अरे मग काय घेतलंस काय 5 कोटीचं?
नाही, अहो माल खराब होऊ नये ना म्हणून व्हॅनिटी व्हॅन घेतली हो.
काय व्हॅनिटी व्हॅन?
काय व्हॅनिटी व्हॅन.
हा.